नमस्कार. प्रभाग क्रमांक 12मध्ये अशोक कांबळे आघाडीवर. देगलूर नगर परिषदेच्या रणधुमाळीत युवा कार्यकर्त्याची जोरदार चर्चा. आगामी देगलूर नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी रंगात आली असून प्रभाग क्रमांक 12मध्ये सध्या अशोक कांबळे या नावाची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. आंबेडकर चळवळीतून घडलेला हा युवा कार्यकर्ता गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक आणि सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी लढा देत आला आहे. अशोक कांबळे हे जिल्ह्याचे माजी खासदार तसेच लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे विश्वासू आणि सक्रिय समर्थक म्हणून ओळखले जातात. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली ते कार्यरत आहेत. तर आंबेडकर चळवळीतील ढाण्या वाघ म्हणून ओळखले जाणारे सुरेश गायकवाड यांच्या तालमीत तयार झालेले कार्यकर्ते म्हणून कांबळे यांची ओळख आहे. प्रताप पाटील चिखलीकर, व्यंकटराव पाटील गोजेगावकर आणि सुरेश गायकवाड हे अशोक कांबळेंचे कवचकुंडल आहेत, असे जनतेतून बोलले जात आहे. अशोक कांबळे यांनी समाजातील वंचित घटकांच्या समस्या मांडणे, शासकीय योजनांचा लाभ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणे आणि सामाजिक न्यायाची बाजू ठामपणे मांडणे ही त्यांची ओळख आहे. मागील काही वर्षापासून त्यांनी आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी सातत्यानं काम केलं आहे. जनतेच्या सुखदुःखात सदैव उपस्थित राहणारे, प्रसंगी पक्षाच्या विरोधात जाऊनही सामाजिक भूमिका घेणारे असे व्यक्तिमत्व म्हणून अशोक कांबळे ओळखले जातात. सूत्रांच्या माहितीनुसार त्यांच्या प्रभागातील तरुण कार्यकर्ते, सेवानिवृत्त कर्मचारी आणि अनुभवी नागरिकांनीही कांबळे यांच्या उमेदवारीची शिफारस वरिष्ठ आणि स्थानिक पक्षनेत्यांकडे केली आहे. त्यामुळे त्यांच्या नावाची निवड निश्चित मानली जात असून तिकीट मिळवण्याच्या शर्यतीत ते आघाडीवर असल्याची चर्चा रंगली आहे. दरम्यान या प्रभागातून काही जुने राजकीय चेहरेही मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. मात्र स्थानिक पातळीवर अनेक वर्षापासून प्रभागाकडे पाठ फिरवणाऱ्यांबद्दल जनतेत नाराजी दिसून येते. अशा परिस्थितीत सातत्यानं लोकांसाठी कार्यरत राहिलेल्या अशोक कांबळे यांच्या नावाची व्यापक जनाधार मिळत आहे. राजकीय निरीक्षकांच्या मते या निवडणुकीत नव्या ऊर्जेसह जनतेत मिसळलेले युवा नेते अशोक कांबळे हे प्रभाग क्रमांक 12मध्ये प्रभावी स्पर्धक ठरू शकतात, अशी प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. अंकुश तलवारेसह मी गोविंद आंबोरे, Mind Light media.